नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष पीक व्यवस्थापन किंवा सगळ्याच पिकांच्या बाबतीत आपण यंदा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन आणि तेही दर्जेदार उत्पादन आणि खर्च कमी या विषयावर जो संवाद चालू केला आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बंधूंनो, काडी पक्वतेच्या दिशेने आपली चालू आहे आणि काडी पक्वता चालू असताना त्या काडीवर थांबते, काळी रिंग पडते, तिथं काळे स्पॉट पडतात आणि तिथून पुढे काडी पिकत नाही. तर त्या विषयावर आपल्याला काय काम करता येईल आणि त्या अनुषंगानं बागेतलं खत व्यवस्थापन कसं असावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपलं जे काम चालू आहे कमीत कमी खर्चातलं ते जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या बागायतदाराचा खर्च कमी येईल. चॅनल सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. बागायतदार बंधूंनो, यंदा बागा बी थोड्याशा उशिरा फुटल्या, कारण टेम्परेचर एवढं जास्त होतं की आपण पाणी मारून सुद्धा आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे जे सोळा सतरा अठरा दिवसाच्या दरम्यान बाग फुटायला पाहिजे होती ती अगदी तीस बत्तीस दिवसापर्यंत बाग फुटायला गेली. म्हणजे जवळजवळ बारा ते पंधरा दिवसापर्यंत बागा यंदा लेट फुटल्या. त्याच्या जोडीला भरीत भर म्हणून काय, यंदा मान्सूनही अगदी वेळेत आला. सात जुलैलाच सांगली विभागात तर त्याचं आगमनही झालं. त्यामुळं आपली जी अपेक्षा होती बागा लवकर फुटणं आणि पाऊस उशिरा येणं ह्या दोन्ही टप्प्यात आपल्याला दोन बागा ह्या काडी पक्वतेच्या दृष्टिकोनातून खूप चांगला फायदा व्हायचा, परंतु यंदा तशी परिस्थिती झाली नाही आणि पाऊस लवकर चालू झाला, त्यामुळे नायट्रोजनही जास्त वाढला आणि अशा अवस्थेत बागेला खत व्यवस्थापन काय असावं, काडीला रिंग पडायला लागली तर काय करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीनं नैसर्गिक स्थिती निर्माण झाली त्या स्थितीत पानदेठ परीक्षण करून घेऊन आपल्या बागेतली पोटॅश, सल्फर, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ह्या लेवल मेंटेन करून घेणं अत्यंत महत्त्वाचं. यंदा नायट्रोजन जास्त झाला लवकर पाऊस पडल्यामुळं, त्यामुळे व्हिगर जास्त वाढत गेल्या. त्या प्रमाणात पोटॅश आणि सल्फर जमिनीत उपलब्ध आपण करून दिला नाही किंवा उपलब्ध झाला नाही, त्यामुळेही खुडा वाढत गेला आणि काडीची पक्वता आपल्याला अपेक्षित दिवशी मिळाली नाही. त्याचवेळी जमिनीत सुद्धा नायट्रोजन जास्त वाढत गेला, त्यामुळे ह्या कंडिशन सगळ्या निर्माण झाल्या. मी आपल्याला बोललो होतो की तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान, अगदी पस्तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान किमान झिरो बावन्न चौतीसच्या दहा फवारण्या व्हायला पाहिजेत. फारसं मोठं खर्चिक काम नाही आहे, आपण पोत्यातलं घेऊन फवारलं तरी सुद्धा चालू शकतं, हे मी सांगितले. ज्या बागायतदारांनी ह्या दहा फवारण्या केल्या त्यांना हा त्रास अजिबात नाही. आता त्याच्यावर आपल्याला चिलेटेड कॅल्शियम शंभर लिटर पाण्याला शंभर ते दीडशे ग्रॅम, त्यात सल्फर आणि बोरान कोणत्याही साध्या औषध आपल्या मॅजिक स्प्रेमध्ये जरी मिसळून मारलं तरी सुद्धा चालेल, असा एक स्प्रे घ्या. बोरोडतून सल्फेट ऑफ पोटॅश प्रति लिटर पाण्याला पाच ग्रॅम आणि सल्फर एक ते दीड ग्रॅम. सल्फर आपण नेहमी सांगताना एक ग्रॅम सांगतोय, पण आता मात्र मी तुम्हाला एक ते दीड ग्रॅम पर्यंत सांगितलंय. कोसाडिप असेल, थायनोट्री असेल, साधं एक्सेलचं सल्फर असेल, कोणतंही चालेल. सल्फर दीड एक ते दीड ग्रॅम आणि sulphate of potash zero zero पन्नास नव्हे, सल्फेट ऑफ पोटॅश एक लिटर पाण्याला पाच ग्रॅम बोर्डोच्या स्प्रेमधून जरी स्प्रे दिला तरी सुद्धा आपल्याला ग्रीन करण्यापासून थांबण्यापासून आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. लक्षात आलं? म्हणजे कॅल चिलेटेड कॅल्शियम एक ते दीड ग्रॅम, बोरॉन एक ते दीड ग्रॅम आणि हे मॅजिक स्प्रेमधून द्या आणि बोर्डोमधून सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर असा दोन स्प्रे घ्या. त्याचवेळी जर कामापेक्षा जास्त जर रिंग वाटत असेल तर मात्र कॉन्टॉपचा एखादा स्प्रे घ्या. कॉन्टॉप, कॅल्शियम, त्यात बोरॉन आणि गरज असेल तर कीटकनाशक एखादं घाला आणि असा एक स्प्रे घ्या. त्यानं सुद्धा काय होईल, भुरी थोडीशी यायला लागलेली असते या वातावरणात, ती भुरी थोडीशी कमी येईल आणि काडी पक्वतेला त्याचा चांगला फायदा होऊन जाईल. म्हणजे आपल्याला ह्या ज्या चार मॉलिक्युल आहेत, चार मॉलिक्युलवर चांगलं काम करणं गरजेचं. एवढंच जरी काम आपण केलं, लोकल आयटम आहेत कुठेही मिळतात, त्याला वेगळं काहीतरी आणून मारायला पाहिजे अशातला भाग अजिबात नाही. मी पहिल्यांदाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की यंदा बागा लेट फुटल्या आणि मान्सून लवकर आला, त्यामुळे ही अडचण आहे. अजून पंधरा दिवस जाऊ द्या, पंधरा दिवसानंतर ही समस्या बागेतली आपोआप कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. बागायतदार बंधूंनो, हा संवाद आपल्याला कसा वाटला? पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. विनाकारण काहीतरी काहीतरी आणून फवारण्यात आवश्यकता अजिबात नाही आहे. त्यातूनही भीती वाटलीच तर पी डी एच फॉस्फेट पाच ग्रॅम, पण ह्याला वेळ आहे, विनाकारण तीन चारशे रुपये सुद्धा वाया घालवायची आवश्यकता नाही आहे. पोटॅशियम डायऑर्थोफॉस्फेट प्रति लिटर पाण्याला पाच ग्रॅम, बोरिक ऍसिड प्रति लिटर पाण्याला अडीच ग्रॅम आणि त्यातच सल्फर एक लिटर पाण्याला एक ते दीड ग्रॅम असा जरी स्प्रे आपण दिला तरी सुद्धा काडीची मॅच्युरिटी आपल्याला झमदिशी झालेली दिसून येईल. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.